सी जिंदाबाद, C I T U जिंदाबाद. महाराष्ट्रातल्या अर्धवेळ परिचरांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. महाराष्ट्रातल्या आरोग्य विभागातल्या अर्धवेळ परिचरांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. कर्मचारी दर्जा मिळालाच पाहिजे. सामाजिक सुरक्षा मिळाल्याच पाहिजे. आरोग्यमंत्री जवाब दो, आरोग्यमंत्री जवाब दो, जवाब तो तुमको देना होगा, महिलाओं को न्याय देना होगा. सी ओ मैडम जवाब दो, सी एच ओ मैडम जवाब दो. अर्धवेळ परिचारांना इतर कामं लावणारा आरोग्य विभाग मुर्दाबाद. बोला. अ, या ठिकाणी सी I T U संलग्न अर्धवर अर्धवेळ परिचर या महिलांचं Nanded जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदला आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. एक तारखेपासून या राज्यामधल्या अर्धवेळ परिचर महिला ज्या आहेत त्या संपावर आहेत. यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. गेल्या तीस पस्तीस चाळीस वर्षापासून बिचाऱ्या या महिला पन्नास रुपयापासून आरोग्य खात्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या पदावर ह्या काम करतायत. यांना जेव्हा कामात सामावून घेतलं तेव्हा यांचं काम फक्त सिस्टर ताईंना मदत करायचं इतकंच होतं. परंतु आत्ता आम्ही एकीकडे यांना किमान वेतन, कर्मचारी दर्जा, पेन्शन, सामाजिक सुरक्षा हे सगळं मागत असताना आम्ही आम्ही जिल्ह्याच्या जिल्हा परिषद आरोग्य विभागाला या ठिकाणी प्रश्न विचारू शकतो की एक शंभर रुपये रोजावर या महिला काम करतायत, महिन्याला फक्त तीन हजार रुपये यांना मिळत आहेत. तेही सहा सहा महिने यांचे थकीत असतात, मिळत नाहीत. आमचा जिल्हा परिषदला प्रश्न आहे की यांचं काम काय आहे? यांचं काम आहे सिस्टर ताईंना आरोग्य विभागात मदत करणं. परंतु महाराष्ट्रासह Nanded जिल्ह्यातलं आरोग्य खातं, मग ते उपकेंद्राचे एम ओ साहेब असतील किंवा वरिष्ठ जे कोणी अधिकारी असतील, यांना सफाईचं काम लावत आहेत. यांना बायोमेट्रिकची सक्ती केलेली आहे. सकाळी नऊ वाजता यांना उपकेंद्राला जाऊन संध्याकाळी पाच वाजेपर्यंत यांना थांबून ठेवण्याचं काम आरोग्य आरोग्य विभाग करत आहे. या ठिकाणी सी I T यूच्या वतीनं मी तीव्र निषेध करतोय. महिला भगिनी आहेत प्रामुख्याने या पदावर, शंभर रुपये रोजानी त्या काम करत असताना घराचा उदरनिर्वाह करून त्या ठिकाणी काम करण्याचं यांचं नियुक्ती आहे. परंतु या ठिकाणी जर दिवसभर यांना राबवून शंभर रुपयात घेत असतील तर या Nanded च्या जिल्हा परिषद आणि महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाला हे लाजीरवाणी गोष्ट आहे. या ठिकाणी सी I T यूला ह्या आता महिला अफिलेटेड झालेल्या आहेत. येत्या काळामध्ये केंद्र आणि राज्य सरकारकडे आमची मागणी आहे, किमान वेतन, कर्मचारी दर्जा, पेन्शन, सर्व सामाजिक सुरक्षा मागत असताना आम्ही हे सर्व कामं जे आहे ते बंद केले पाहिजे. या ठिकाणी या ठिकाणी नमूद करते. एक तारखेपासून यांचं बेमुदत महाराष्ट्राचं आंदोलन चाललेलं आहे. राज्याच्या आरोग्य विभागाला सुद्धा विनंती करते, एक संघटनेसोबत एक बैठक लावा आणि बैठकीतून तोडगा काढून जे जनतेची हेळसांड होत आहे त्यांना न्याय देण्याचं काम करावं, यांनाही न्याय द्यावा, एवढा आरोग्य विभागाला आमची विनंती आहे. इन्कलाब जिंदाबाद, lal salam.